आयुष्याच्या प्रवासात जर तुम्ही रस्ता चुकलात तरी घाबरू नका. स्वामींना हाक मारा. तेच तुमचा हात धरून तुम्हाला पुन्हा योग्य मार्गावर आणतील. तुमची एक चूक तुमचे संपूर्ण आयुष्य ठरवू शकत नाही. स्वामी क्षमाशील आहेत. ते तुम्हाला सुधारण्याची संधी नक्की देतील. फक्त पुन्हा ती चूक न करण्याचा निश्चय करा. मनातील प्रत्येक चांगला संकल्प स्वामी पूर्ण करतात. फक्त तुमचा हेतू शुद्ध आणि निस्वार्थ असला पाहिजे. जेव्हा तुम्ही इतरांच्या भल्याचा विचार करता, तेव्हा स्वामी तुमच्या भल्याची जबाबदारी स्वतः घेतात. तुमच्या एका चांगल्या विचाराने तुमचे नशीब बदलू शकते. त्या विचाराला स्वामींचे बळ नक्की मिळते. तुमचे नशीब तुमच्याच विचारांवर आणि कर्मांवर अवलंबून आहे. स्वामी फक्त तुम्हाला योग्य दिशा दाखवतात. चालावे तुम्हालाच लागते. चांगले विचार करा, चांगले कर्म करा. तुमचे नशीब स्वामी स्वतः उत्तम घडवतील. नशिबाला दोष देण्यापेक्षा तुमचे प्रयत्न वाढवा. तुमच्या प्रयत्नांना स्वामींच्या आशीर्वादाची जोड मिळेल. जेव्हा तुम्हाला स्वामींकडून एखादा संकेत मिळतो, तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करू नका. तो तुमच्यासाठी एक इशारा असतो. कधी ते स्वप्नातून, कधी एखाद्या व्यक्तीच्या बोलण्यातून, तर कधी तुमच्या अंतर्मनातून तुमच्याशी बोलतात. त्यांचे संकेत समजून घ्यायला शिका. तुम्ही अनेक येणाऱ्या संकटांपासून वाचू शकाल. तुमच्या मुलांसाठी संपत्ती जमा करण्यापेक्षा त्यांच्या मनात स्वामींच्या भक्तीचे आणि संस्कारांचे बीज पेरा. पैसा आज आहे, उद्या नाही, पण स्वामींवरील श्रद्धा त्यांना आयुष्यभर प्रत्येक संकटात वाचवेल. हीच त्यांच्यासाठी तुमची सर्वात मोठी आणि खरी गुंतवणूक असेल. स्वामी स्वतः त्यांच्या आयुष्याची काळजी घेतील. तुमच्या मनातील गुप्त गोष्टी किंवा दुःख जे तुम्ही कोणाला सांगू शकत नाही, ते स्वामींना सांगा. ते तुमच्या मनातील सर्व काही जाणतात. ते तुमचे रहस्य गुप्त ठेवतील आणि तुम्हाला योग्य सल्ला देतील. त्यांच्यासारखा विश्वासू मित्र तुम्हाला कोणीही मिळणार नाही. त्यांच्यासमोर मन मोकळे केल्याने तुमचा भार हलका होईल आणि तुम्हाला तुमच्या समस्येवर उपाय नक्की मिळेल. कोणतेही व्रत, उपवास किंवा तीर्थयात्रा करण्यापेक्षा तुमच्या घरातील ज्येष्ठांची सेवा करा. तीच खरी स्वामी सेवा आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचे समाधान तुम्हाला स्वामींच्या आशीर्वादापेक्षा कमी नाही. त्यांच्या अनुभवाच्या चार गोष्टी तुमचे आयुष्य बदलू शकतात.
घरातल्या देवाची पूजा करा, बाहेरच्या देवाची कृपा आपोआप होईल. तुमच्या सेवेने स्वामी नक्की प्रसन्न होतील. राग हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. रागाच्या भरात घेतलेले निर्णय नेहमीच चुकतात. जेव्हा खूप राग येईल तेव्हा शांत बसून स्वामींचे नाव घ्या. तुमचा राग आपोआप शांत होईल आणि तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकाल. तुमच्या रागावर नियंत्रण मिळवणे हीच खरी साधना आहे. शांत मनातच स्वामींचा वास असतो. प्रत्येक गोष्टीची अपेक्षा फक्त स्वामींकडून ठेवा, माणसांकडून नाही. माणसे बदलतात, परिस्थितीनुसार साथ सोडतात, पण स्वामी असे आहेत जे कधीही बदलत नाहीत आणि कधीही साथ सोडत नाहीत. त्यांची माया तुमच्यावर निरंतर बरसत राहील. माणसांकडून मिळालेल्या फसवणुकीने खचू नका. हा एक धडा आहे की स्वामींशिवाय कोणीही आपले नाही. तुमच्या घरातील पाणी आणि अन्न वाया घालवू नका. ज्या गोष्टी तुम्हाला सहज मिळाल्या आहेत त्या कोणासाठी तरी दुर्मिळ आहेत. जेव्हा तुम्ही अन्नाचा आणि पाण्याचा आदर करता तेव्हा स्वामी तुमच्या घरातील भंडार कधीच रिकामे होऊ देत नाहीत. प्रत्येक कण आणि प्रत्येक थेंब जपून वापरा. हीच स्वामींनी दिलेल्या देणगीची खरी पूजा आहे. आयुष्यात एका क्षणासाठी जरी वाटले की आता सर्व संपले, तेव्हा त्याच क्षणी आठवा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचं हे एक वाक्य तुम्हाला पुन्हा उभे राहण्याची शक्ती देईल. अंधार कितीही दाट असला तरी स्वामी कृपेचा सूर्य नक्की उगवेल. तुमचा अंत हाच तुमच्या नवीन सुरुवातीचा प्रारंभ असतो. स्वामींवर विश्वास ठेवा, ते तुम्हाला कधीही हरू देणार नाहीत. तुमचा आवाज स्वामींपर्यंत पोहोचण्यासाठी मोठ्याने ओरडण्याची गरज नाही. मनातल्या मनात घेतलेले त्यांचे नाम सुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचते. त्यांना तुमच्या आवाजाची नाही तर तुमच्या भक्तीची आणि भावनांची गरज आहे. तुमची शांत प्रार्थना सुद्धा चमत्कार घडवू शकते. गर्दीत केलेल्या जय जयकारापेक्षा एकांतात घेतलेले त्यांचे नाव श्रेष्ठ आहे. ते तुमच्या हृदयाचा आवाज ऐकतात. तुम्ही स्वामींची कितीही सेवा केली तरी त्याचा अभिमान बाळगू नका, कारण मी सेवा करतो हा अहंकारच भक्तीच्या आड येतो. स्वामीच तुमच्याकडून ती सेवा करून घेत आहेत ही भावना ठेवा. तुम्ही फक्त एक माध्यम आहात, करते करविते तेच आहेत.
जेव्हा तुम्ही स्वतःला विसरून सेवा कराल, तेव्हा ती सेवा खऱ्या अर्थाने स्वामींच्या चरणी रुजू होईल. दररोज तुमच्या सर्व चिंता आणि विचार स्वामींवर सोपवा. त्यांना सांगा, माझे जीवन स्वामी गुरुमाऊली तुझ्याच हाती आहे, तूच मला सांभाळ. या एका विश्वासाने तुम्हाला जे समाधान व शांती मिळेल ते कोणत्याही औषधाने मिळणार नाही. तुमच्या भविष्याचे रक्षण स्वामी करतील. तुम्ही फक्त निश्चिंत मनाने त्यांचे स्मरण करा. नवीन काम सुरू करायला घाबरत आहात? स्वामींचे नाव घ्या आणि पहिले पाऊल टाका. तुम्ही फक्त सुरुवात करण्याची हिंमत दाखवा. ते काम पूर्णत्वास नेण्याची जबाबदारी स्वामी घेतील. तुमच्या प्रत्येक पावलात स्वामींचे बळ असेल आणि तुमच्या मार्गातील सर्व अडथळे ते स्वतः दूर करतील. तुमच्या प्रार्थनेत ताकद तेव्हाच येते जेव्हा ती फक्त शब्दांची नसते, तर तुमच्या मनाच्या आतून येते. स्वामींना तुमच्या शब्दांची नाही, तर तुमच्या भावनांची गरज आहे. एका क्षणासाठी केलेली मनापासून प्रार्थना तासांच्या पूजेपेक्षा श्रेष्ठ आहे. डोळ्यात अश्रू आणि मनात पूर्ण विश्वास ठेवून त्यांना हाक मारा. तुमची प्रार्थना त्यांच्यापर्यंत पोहोचायला एक क्षणही लागणार नाही. कधी कधी अपयश हे सुद्धा स्वामींचा आशीर्वाद असू शकते. कदाचित ते तुम्हाला चुकीच्या मार्गावर जाण्यापासून वाचवत असतील. एक दार बंद झाले तर निराश होऊ नका. स्वामी तुमच्यासाठी 10 नवीन आणि चांगले मार्ग उघडे करतील. प्रत्येक घटनेमागे त्यांचा काहीतरी हेतू असतो. तो लगेच कळत नाही. त्यांच्या योजनेवर विश्वास ठेवा. ती नेहमीच तुमच्या हिताची असते. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.